तर नमस्कार, राम राम मंडळी आणि कोकण सिरीजच्या या शेवटच्या यूट्यूब ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. शेवटचा जरी असला तरी पण हा सर्वात महत्त्वाचा असणार आहे, कारण तुम्ही इथं जाणार कसं, हे कोणतं बेट आहे, हे कुठल्या गावाजवळ आहे, कसं तुम्हाला बेटर पडू शकतं जायला, इथं राहण्याचे किती चार्जेस आहेत, इथं खाण्यासाठी नेमकं खायचं काय आहे किंवा त्यासाठी किती पैसे लागतात, ती माडी जी भेटते ती या बेटावर नेमकी कुठं भेटते, या सर्व गोष्टींचा खुलासा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि सुरुवातीला सांगतोय, आलाय तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तर चालू करूया आपण हा व्हिडिओ. सकाळी मी जरा लवकरच उठलो, 5:30 5:45ला. अतिशय शांतता होती बघा. आणि 5:45 6 वाजता मुलांची शाळेला जाण्यासाठीची लगबग होती. इथं शाळेला जाताना त्यांना होडी वगैरे त्यांनीच जावं लागतं, इथं बंधारा नाही. मला वाटते सरकारने थोडंसं या बेटांकडे लक्ष द्यावावं आणि त्यांना कुठंतरी बंधारा बांधून देऊन न्याय थोडासा मिळावा. पण सध्याची परिस्थिती तर हीच आहे. खास इथली सकाळ किती नयनरम्य होती ते बघायला मी उठलेलो. माझ्यासोबत आलेलं कोणच उठलं नव्हतं, पण मी एकटा उठलेलो, कारण मला माहीत होतं की हे दृश्य मला परत कुठंच बघायला मिळणार नाही आणि ते तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी उठलेलो. सूर्य अजून वर यायचाच होता. म्हणलं चला, ही जे समोर जागा दिसते ना तिथं आम्ही जेवायला बसलेलो खरं तर रात्री पाण्यात. तर म्हणलं सकाळ आहे तर प्रभात गीते ऐकत ऐकत एक बेटाची आपण सैर करूया. जिथं आम्ही रात्री बसलेलो त्या बॅक साईडला एकदा तुम्हाला दाखवतो की तिथं कशी सिस्टीम आहे. हा व्ह्यू आहे तिथला आणि इथं आम्ही जेवण वगैरे करायला बसलेलो. इथंच माझ्यासोबतचे माझे मित्र माडे वगैरे पण पिले होते, जी शरीरासाठी चांगली होती. त्यांना त्याचा अनुभव लगेच जाणवला की बाबा हां, याने काहीतरी वेगळं होते, काहीतरी जाणवते या पद्धतीने. इथं हे बॅकयार्ड आहे जिथं आम्ही जेवण वगैरे रात्री केलं. इथं आमचा स्टे होता. हे समोरच्या ज्या रूम्स आहेत तिथं आमचा स्टे होता, अगदी पाण्याच्या जवळ. या बेटावर 2 ते 3 स्टेज आहेत, त्यापैकी हे एक आहे. तर तुम्हाला कोणतं बेटर आहे त्यानुसार तुम्ही घ्या. आता बघा, थोडा वेळ मी शांत राहतो, या बेटाचाच आवाज तुम्ही फक्त ऐका. सकाळी सकाळी किती भारी वाटत असेल हा फक्त विचार तुम्ही करा.
आणि आता मात्र सूर्य बाहेर निघायला सुरू झालेला होता. त्याची ती सोनेरी किरणं बेट्यावर पडायला सुरुवात झाली होती. पण नारळाची झाडं आणि दुसरी पण अतिशय दाट झाडं असल्यामुळं तो कमी दिसत होता. म्हणून मी विचार केला की पूर्ण कडेवर जाऊन आपण तो बघूया. मग मी एक बेस्ट लोकेशन हुडकायला लागलो, जिथून मला सूर्योदय सगळ्यात भारी दिसेल. आणि लोकेशन माझ्यासमोर होतं, जिथे एक होडी होती, समोर पाणी होतं, मी होतो, थांबायला कट्टा होता, झाड होतं आणि सूर्य बाहेर येत होता. यापेक्षा वेगळा सूर्योदय अजून काय पाहिजे सांगा. आवाज ऐका एका मिनिटासाठी, तुम्हाला कळेल मी काय अनुभव घेत होतो.
बेटावर पण तशी सकाळ झालीच होती. लोक झाडझूड, स्वच्छता या गोष्टी अगदी तंतोतंत इथं बघतात बरं का. वय झाले असं आपण म्हणू शकत नाही की त्यांना काय काम नाही, पण ती स्वच्छता, ती कामं करण्याची लागलेली सवय, ह्या सगळ्या गोष्टी इथं मॅटर करतात. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की बाबा तुम्ही इथं जा. हे जे बेट आहे ते मालवणपासून फक्त 8 किलोमीटर आहे. तुम्ही इथं जा, सगळे जा. मी असं म्हणत नाही तुम्ही थोडे जा, थोडे थोडे जा, सगळे जा. पण बेटावर बोललेल्या लोकांमधनं एवढं आले की त्यांना तुम्ही पाठवा, पण इथली शांतता भंग होऊ नये, कुठं तर निसर्गाला हानी होऊ नये. आधीच अशी स्थळं कमी राहिलेले आहेत, त्यातलं हे एक आहे. सुदैवाने हे राहिलेलं आहे. आणि मला पण ते बरं वाटलं की बाबा ते लोकं म्हणतात की येऊ द्या लोकांना, बघू द्या, हा निसर्ग बघणं त्यांचा हक्क आहे. भारतात कुठेही जाणं हे त्यांचा हक्क आहे. पण शेवटी कसं आहे, थोडंसं निसर्गाची काळजी पण आपण घेतली पाहिजे. बघा, आपल्याला बाहेर ही परिस्थिती बघायला मिळत नाही, म्हणून खास त्यासाठी हे जे बेट आहे ते मी तुम्हाला सांगतोय, मालवणपासून फक्त 8 किलोमीटरवर दूर आहे. हां, त्यासाठी तुम्हाला मालवणमध्ये आधी यायला लागेल. तिथून मी तुम्हाला डिटेलमध्ये तर एक नंबर देतोयच, जे प्रवीण मुंजेवार म्हणून आहेत, मुनगेवार समथिंग, ते या बेटावर राहतात. अक्षरशः 65-70 वर्षाचे ते आजोबा आहेत. ते तुम्हाला सांगतील इथं कसं यायचं, किंवा मी तुम्हाला गुगल मॅप लोकेशनसुद्धा पाठवेन. फक्त मी इंस्टाग्रामवर हे सगळं का नाही सांगितलं माहिती आहे का, कारण की इंस्टाग्रामवर भरपूर लोक आहेत आणि इन्स्टा हे माध्यम अतिशय सोपं आहे. इथं कसं आहे, जे डेडिकेटेड लोक आहेत तेच आलेले आहेत, मला माहीत आहे, तेच लोक बघतील ज्यांना इथं खरंच जायचं आहे. इन्स्टावरती फक्त ते बाहेर कळत जातं आणि उगाच इथं गर्दी वाढेल म्हणून मी तिकडं ते डिस्क्लोज केलेलं नाही. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं भेटणार आहे, त्यानुसार नंबर असतील, प्रवीण काकांचा नंबर असेल, इथं जाण्याचं लोकेशन असेल, हे सगळं काही तुम्हाला देतोय. याबद्दल मला फक्त तुम्ही प्रेम जेवढं तुम्ही कोकण सिरीजमध्ये दिले ते पूर्ण आहे. याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब तर कराच, व्हिडिओला लाईक करा, कमेंट तर नक्की करा आणि इंस्टाग्रामला सुद्धा आपल्या फॉलो करून ठेवा. पुन्हा एकदा मी तुम्हाला अशी सकाळ दाखवते इथली कोकणातली, ह्या अज्ञात बेटावरची. इथं समोर आलो आणि पायवाटांकडे जरा लक्ष गेलं. काय डांबरी रस्ते नाहीत, काय नाही, कोण इथं असं मॉर्निंग वॉक वगैरे करत नाही, काय नाही, तरी पण एकदम असं निरोगी अशी शरीर आहे इथली. अतिशय शांत असा हा देखणा असं हे बेट. आणि या अज्ञात बेटावर मला एवढ्या दिवस राहायची संधी मिळाली, हे खरोखर माझं भाग्य होतं.
पुन्हा एकदा मी थोडंसं फ्रेममधून बाजूला जातो. आवाज ऐका, ही सकाळ अनुभवा.
चारी बाजूनी पाण्याने वेढलेल्या या बेटावर आम्ही आलोय, जे एक अज्ञात बेट आहे. पण या बेटावर आल्यावर कोकणचं ज्ञान मात्र थोडंसं आले. मी आलोय, मी म्हणतो तुम्ही येऊ नका, कारण इथं मोक्कार गर्दी होईल. खरं तर बघू शकताय, कोणतीही गाडी नाही, कोणतंही प्रदूषण नाही, पोल्युशन नावाचा प्रकारच इथं नाही. जे काय जीवन आहे ते शाश्वत एकदम जीवन आहे, ऑर्गॅनिक या पद्धतीचं जीवन आहे, एकदम प्युअर. इथला नारळ खावा तुम्ही प्युअर, नारळ पाणी प्युअर. इथलं पाणी, इथं तुम्हाला बिसलेरी म्हणजे काय हे सांगायला लागत नाही, कारण निसर्गाने दिलेलं जे पाणी आहे ते आपल्या बिसलेरीपेक्षा भारी आहे.
इतकी भयानक शांतता होती की मला बोलूसुद्धा वाटत नव्हतं त्या बेटावर. म्हणजे असं व्हिडिओमध्ये लाईव्ह बोलूसुद्धा वाटत नव्हतं, म्हणून इथे येऊन तुम्हाला आवाज देतोय मी. एवढी शांतता होती ती आणि मी तेवढीसुद्धा शांतता भंग करण्याच्या इच्छेमध्ये नव्हतो. बेटाच्या शेवटच्या टोकापर्यंत जायचं म्हणून मी चालत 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 निघालो आणि खरोखर 10 ते 15 मिनटे बेटाचा शेवट कुठेतरी आला. ते जे प्रवीण काका मी तुम्हाला सांगितलेलं होतं ते इथंच राहतात. या रूममध्ये सुद्धा होमस्टे अवेलेबल आहे, तर तुम्ही राहू शकता. आणि हे जे उजव्या बाजूचं घर दिसते ते त्या प्रवीण काकांचं घर आहे, ज्यामध्ये 9 कुटुंब एकत्र ते राहतात. पण तुम्हाला एका फॅमिलीमध्ये, कोकणी फॅमिलीमध्ये जाऊन राहायचं आहे, त्यांच्यासोबत जेवण खायचं राहायचं आहे, त्यांचे थॉट्स जाणून घ्यायचे आहेत, काय तिथं राहणीमान आहे, कसं राहतात, या गोष्टी असतील तर तुम्ही इथं येऊन राहू शकता. आणि त्यांच्या लेफ्ट साईडलाच इकडं त्यांची शेती वगैरे पण आहे, ज्यामध्ये भात लावणे असेल किंवा बाकीच्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या इथं तुम्ही बघू शकता. यानंतर एका जुन्या पद्धतीचं, म्हणजे कोणतीही आधुनिक साधन सामग्री नसलेल्या एका ठिकाणी मी पोचलो. ते घर होतं कौलाचं, खाली चूल पेटलेली होती. काकी माझ्याकडे बघून सकाळी सकाळी स्माईल दिला. मला वाटलं रागवत आहेत, तर त्याने काहीच बोलले नाहीत. त्याने म्हणले की काय नाही, काय बघताय? तर मी म्हणलं हे जुनं जे हे आहे ते आम्ही बघतोय. तर त्यांनी मला थोडीशी माहिती पण सांगितली त्याबद्दल, की कसं म्हणजे मच्छर भागवण्यासाठी कौलं कशासाठी, कौलांमधून कसा तो धूर जातो, या सर्व गोष्टी तुम्हाला माहीत असतील असं मी समजतो, पण त्या त्यांनी मला समजावून सांगितल्या. ही जी विहीर आहे बघा, या विहिरीचं पाणी प्राण्यांसाठी पिण्यासाठी ते वापरतात.
आणि एवढ्या सगळ्यानंतर बघा, बरोबर 15 मिनिटांनंतर मी आपल्या रूमकडे परत एकदा पोचलो. जिथून सुरुवात केली होती ते समोरची होडी, तिथं मी येऊन पोचलो. भूक तर लागलेली, थोडंसं चाललेलो. काल जसं मी तुम्हाला सांगितलं की इथले प्राणी आपल्याशी मैत्री करतात, तसंच इथला डॉगीसुद्धा आमच्याशी मैत्री आता करणार होता. हा एक शेवटचा लुक म्हणलं तुम्हाला सकाळचा दिव्या, यामध्ये पूर्णपणे उजेड पडला होता. मी सुरुवात अंधारात केलेली, पण आता मात्र उजेडात आलेलो. जसं मी म्हणतोय की कोकणचं ज्ञान थोडंसं आले, ते कुठंतरी मनात आले असं मला वाटलं. चला तर मग काहीतरी नाश्ता करूया. नाश्त्यासाठी विचार केला की घ्यायचं काय, तर कोकणातलं सगळ्यात फेमस म्हणजे घावणे, जे नारळ, तांदूळ या सर्व गोष्टींपासून बनवलं जातं.
चुला आतमध्ये काय केलं, बाहेर का नाही?
मी म्हणलं हेच आपण ट्राय करायचं. जे एक कोकणी घरात जे रोज खातात किंवा कंटिन्युअस खातात ते घेण्यासाठी मी काकांना सांगितलं की आम्हाला घावणेच बनवून द्या.
होय का?
पण इथल्या ज्या आजी आहेत का नाही, त्यांनी सांगितलं की मी बनवणार आहे. मी म्हणलं मी येतो शूटला. तिथं गेलो, मग ते तेल लावून असेल, एक डोशाचाच प्रकार तुम्ही म्हणू शकता, डोसा आंबोळी त्या टाईपमध्ये, त्याला कोकणामध्ये घावणे वगैरे बोलतात. थोडासा यामध्ये काहीतरी फरक असू शकतो. ह्या आजी एकदम प्रॉपर ते करत होत्या आमच्यासाठी आणि मी शांतपणे सकाळी सकाळी ते बघत होतो फक्त, काहीही न बोलता.
जगत पिता ओके तो व्यथा दूर करी व्यथा.
तुम्ही गेला तर घावणे नक्की ट्राय करा बरं का. आम्ही पण आता मस्तपैकी नाश्ता करून घेतो. या नाश्ता करायला साईडला असा व्ह्यू, समोर नाश्ता. आणि आता थोड्याच वेळात नाश्ता वगैरे आवरून आम्ही निघणार होतो. त्यामुळं जाता जाता ह्याला पहिला भेटलो. म्हणलं जातो रे बाबा, आमच्या आमच्या आयुष्यात परत जातो. ह्या रूममध्ये आम्ही राहिलेलो आणि समोरच असा व्ह्यू आहे बघा. म्हणजे पाणी, घर कुठं आहे आणि रूम कुठं आहे, आपण राहणार कुठं आणि आम्ही कुठं राहिलो हे तुम्ही यातनं अंदाज बांधू शकताय. ह्या होडीतनंच आम्ही आलेलो आणि अक्षरशः रूमच्या पायऱ्यांशीच ते पाणी आहे आणि तो व्ह्यू आहे, त्यामुळे ते जरासं भारी वाटतं. म्हणून आम्ही इकडं हे प्रीमियम टाईपमध्ये जो रिसॉर्ट आहे किंवा होमस्टे आहे तिथं राहिलेलो.
इथं 2 ते 3 अवेलेबल आहेत, त्यातलं तुम्ही कोणताही चूज करू शकता. इवन तुम्ही त्या बेटावर जाऊन स्वतः बघून मग तिथं ठरवू शकताय, असंही करू शकताय. जर तुम्ही ॲडव्हान्स नाही पाठवला त्यांना तर तुम्ही जा तिथं त्यांच्या अवेलेबिलिटीनुसार तिथं जाऊन मग ठरवा कुठे राहणार. मासे पकडण्याचा प्रयत्न भरपूर केला, पण मासे काय सापडले नाहीत. तर मग आता घरी निघायची वेळ होती. तुम्हाला मी सांगतो, हे बेट जे आहे त्या बेटाचं नाव आहे पाणखोल जुवा हाडी बेट, जे मालवणपासून 8 किलोमीटर आहे. इथं राहायला तुम्हाला 2 जणांना जेमतेम 2000 रुपये ते 2500 रुपये खर्च येतो. मालवणपासून 8 किलोमीटर हे आहे. इथं यायला तुम्हाला बाय कार और बाय बस ही तुम्ही येऊ शकता किंवा जेटीपर्यंत बाईकने येऊ शकता. नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांना कॉल करू शकता, ते तुम्हाला प्रॉपर माहिती सांगतील. ते या बेटाचे मोठे व्यक्ती गृहस्थ आहेत, त्यांचाच मी तुम्हाला नंबर दिला आहे. ते जिथं दाखवतील तिथं तुम्ही बघा, त्यानंतर तुम्ही चूज करा. या टेंटमध्ये आम्ही रात्री जेवायला बसलेलो पाण्याच्या मधोमध. तर या बेटाचं नाव मी तुम्हाला ठरल्याप्रमाणे सांगितले. हे बेट मालवणजवळ आहे. माडी इथंच मिळते. माडीची सुद्धा किंमत सांगतो, 150 रुपये लिटर आहे. इथं जेवणासाठी तुम्हाला 200 रुपये बास होतात, ज्यामध्ये बांगडा थाळी वगैरे तुम्ही घेऊ शकताय. सुरमई फ्राय पण तुम्हाला 300 ते 350 रुपयेमध्ये 2 पीस मिळतात. महाग अजिबात हे बेट नाही आहे. स्टेचे चार्जेस माझ्या मते मालवणपेक्षा वगैरे पण स्वस्त आहेत. आणि मालवणवर तारकर्लीमध्ये रिसॉर्ट घेऊन राहण्यापेक्षा कधीसुद्धा हे बेट बेस्ट आहे. या बेटामुळे मला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या, तुम्हाला यातून बऱ्याच गोष्टी अनुभवायला मिळाल्या. ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद घेऊन आम्ही परतत होतो. जाता जाता आमचं असं चाललेलं की चिवळा बीचवर जाऊन थोडंसं वॉटर स्पोर्ट्स करायच्या, पण खिशातले सगळे पैसे संपवून आम्ही इथं पोचलेलो आणि वेळेचं पण बंधन आम्हाला होतं, त्यामुळं यावेळी कोकण एवढाच. म्हणून मग आम्ही चिवळा बीचवर एक बनाना राईड केली, ज्याचं शूट मी घेतलं नाही. पण ही बनाना राईड करून मात्र आम्ही आमच्या गावाकडे निघालो.
आमल्या 100 ते कालचं दाढीला दिलं तरी.
या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगितल्या.
ए दाढीला दिलं तरी 100 घे.
खूप दिवस झालं सस्पेन्स ठेवला होता, त्यासाठी सॉरी. पण बघा, तुमचं भरपूर प्रेम मला ऑलरेडी मिळालं आहे आणि त्या निसर्गाची काळजी म्हणून मी हे सगळं केलं.
पुण्यातलीच भाषा कसं बोलते लगेच. हे आमल्या एकच घेऊया बनाना, मजा करूया जाय.
तुम्हाला व्हिडिओ आवडलेच असतील असं मी समजतोय. चॅनलला आपल्या यूट्यूबच्या सबस्क्राईब करा. आता इथून पुढं अजून एक सिरीज आपण घेऊन येणार आहोत आणि इन्स्टावर देखील प्रेम दाखवा फॉलो बटन दाबून. तर चला भेटूया पुढच्या यूट्यूब ब्लॉगमध्ये.